तिन्ही गाड्या तिन्ही गाड्या बस, हे निर्णय झालेला आहे. या ठिकाणी आमच्या भगिनी आंबेडकरी चळवळीच्या खऱ्या खुऱ्या भीमकन्या सुमिता विष्णू वाघमारे यांचं काम करायचं ठरवलेलं आहे. दुसरी गोष्ट मला सांगायची, घडीला फोडायचं तिन्ही बी नाही तर म्हणे ह्यो मा सोयरा दायरा नाही, स्वरा दायरा काय नाही, फक्त स्वाभिमान, आंबेडकरी चळवळ, निळा झेंडा हे आपल्याला तीन तारखेपर्यंत बघायचं आहे. आणि आपल्याला खऱ्या अर्थाने मला माहित आहे, मी अधिक वेळ घेतलेला आहे, परंतु आता या ठिकाणी आपल्याला सर्वांनी जो निर्णय घेतलेला आहे, निर्णय झालेला आहे का? हातावर करा स्टेजवरचे, नाही तर आम्ही बी कुठे जाऊ कधी काय कळत नाही. आता आज येत उद्या नाही. अशोक वीर म्हणतोय निजाम कोण आहे निजाम, त्यांना मुसलमान मुस्लिम बांधवाच्या औकाफ बोर्डच्या जमीन सगळ्या वर अतिक्रमण केले आणि त्याचे पीटीआर शेख मुजीब आणि ते त्यांच्या औकाफचं बी काढणार आहे. मी एका एकाला जेलमध्ये घालणार आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका. मी काय सोपा नाही. माझं ज्याने ज्याने तिकीट कापण्याचं काम केलं, ज्याने ज्याने विरोधामध्ये केलं त्याला निश्चित सोडायचं नाहीये, गोड बोलायचं. आणि म्हणून ह्याला औकाफ जमिनीच्या पीटीआर तयार करायचे होते, तिथं जर पप्पू कालदे आणि अजिंक्य चांदणे जर बसला तर आम्ही असले चुकीचे काम करणार आहेत का?
त्यांना अगोदर
काय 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 ये पुढे. हा
निर्णय बदलू नका.
मला सांगा, निर्णय बदलणार आहेत का? अरे नाही बदलणार निर्णय आम्ही. तू आहे ना आमच्या सोबत, मग निर्णय बदलणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी ठरलेलं आहे, घडी फोडायची, फोडायची का नाही? तिन्ही घडी फोडायच्या, नाही तर म्हणताल एक सोय आहे म्हणून देताल, अशी जातीवादी माणसं आहेत आपण. तिन्ही गाड्या तिन्ही गाड्या बस, हे निर्णय झालेला आहे. या ठिकाणी आमच्या भगिनी आंबेडकरी चळवळीच्या खऱ्या खुऱ्या भीमकन्या सुमिता विष्णू वाघमारे यांचं काम करायचं ठरवलेलं आहे. दुसरी गोष्ट मला सांगायची राहील, सगळ्यांनी टाळ्या वाजवा, आजूबाजूला बघा कोण वाघमारे नाही. आणि आता घोषणा द्या, परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्य रत्न अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. जय भीम, जय भीम. फक्त एक खुलासा करायचा राहिलेला आहे.